उत्तर सोलापूर तालुका येथील मौजे कारंबा येथील एकशे बारा भागिने एक अशी जमीन सातबाराची माझ्या नावावरती आहे त्या जमिनीवरील माझे नाव सातबारा उत्तरातून कमी करून माझे ज्येष्ठ बंधू श्रीमान महादेवप्पा साकोते यांनी त्यांचं आणि त्यांच्या मुलगा जयशंकर साकोते याच्या नावावरती त्यांनी ती जमीन जवळजवळ अठरा एकर जमीन आहे ती ते जमीन त्यांनी ट्रान्स्फर करून घेतली आहे पंच्याऐंशी खाली त्यांनी हे वाटप केलं असं दाखवलेलं आहे वास्तविक पथा अशा पद्धतीनं हे जे कृत्य आहे हे बेकायदेशीर आहे आणि याबद्दल आम्ही चौकशी केली असता याचे सर्व कागदपत्र देखील त्यांनी गहाळ केलेले आहेत तहसीलदार कार्यालयातील देखील कागदपत्र गहाळ केलेले आहेत आणि कागदपत्रच मिळून येत नाहीत याबाबत आम्ही बदूरराजांना त्यांना सांगण्याकरता ज्येष्ठ नेते मग काळाजी साहेब असतील पंडुकरराव साहेब असतील आलोरी गुरुजी होते मिलिंद विधीज्ञ मिलिंद थोबडे साहेब असतील या सर्वांना आम्ही विनंती केली होती त्या पद्धतीनं त्यांनी त्यांना बोलावलं समजावून सांगितलं होतं की अशा पद्धतीनं करू नका ते चुकीचं होईल त्यांची जमीन त्यांना देऊन टाका हैदराबाद येथे अॅटो देखील अशाच पद्धतीचं कागदपत्र बनावट करून नौसंता ट्रान्सपोर्ट एजन्सीचं अॅटो नगर राजीव गांधीनगर येथील जमीन वडिलांचे डुप्लिकेट सही करून त्यांनी त्या ठिकाणी विल्हेवाट लावलेली आहे याबाबत देखील सर्व ज्येष्ठ नेत्यांनी घरातली मंडळींनी ज्येष्ठ मंडळींनी त्यांना समजून सांगून देखील ते त्याबद्दल डिसिजन घेतले नाही त्याबद्दल आम्ही वारंवार त्यांना विनंती केली असता त्यांनी याबद्दल कानाडोळा केला आणि काय करायचं करून घ्या म्हणून सांगितल्यानंतर नाहीला मला त्या ठिकाणी पोलीस सगळा द्यायची वेळ आलेली आहे तर सदर बाजार पोलीस स्टेशनमध्ये सदरचा गुन्हा दाखल झालेला आहे चारशे वीस आणि इतर कलम त्यांना मांडलेले आहेत त्यांनी पुढील तपास पोलीस यंत्रणे केलेला